Panvelvidhansabha मतदारक्षेत्रात प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू असून आज कळंबोली शहरात मनसेचे उमेदवार योगेश चिले यांची पदयात्रा पार पडली. यावेळी नागरिकांशी संवाद साधत त्यांनी कोपराही सभा घेतल्या व यावेळी पनवेल विधानसभेच्या आमदारावर पदयात्रेदरम्यान कोपरा सभेच्या माध्यमातून जोरदार निशाणा साधला. कळंबोली रोड पालीतील मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते योगेश चिले यांच्या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनी घोषणाही दिल्या.
तुमच्या मुलं ज्या शाळेमध्ये जातात तिथे डोनेशन थांबवता आलं नाही आमदारांना अजून. तर तुमचा आमदार परत निवडून आला तर तुमच्या विरोधात खटले भरणार म्हणजे भरणार तो, कारण तो तुमचा आमदार नाहीये, तो बिल्डरांचा आमदार आहे. कॉन्फरन्स घेतली आणि भर प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगतो, जे कर भरणार नाही त्यांच्या विरोधात खटले दाखल करा, खटले. असा आमदार असतो का कधी? स्वतःच्याच नागरिकांविरोधात खटले दाखल करा सांगतो, असा आमदार तुम्हाला परत चालेल का?
नाही.
तुमचं की पुढचे 5 वर्ष मी तुम्हाला कोणताही कर लावणार नाही, आश्वासन पाळलं का आमदारांनी?
नाही.
उलट बरा झाला नाही तर तुम्ही पुन्हा त्याच डॉक्टरकडे जाता का?
नाही.
नाही जात ना?
नाही.
तुम्ही डॉक्टर बदलता ना?
हो.
मग आमदार का नाही बदलत तुम्ही जर तुमची कामं तो करत नसेल तर? शाळेच्या वाढणाऱ्या फी त्याला थांबवता आलेल्या नाहीयेत. तुमची मुलं कॉलेजला जातात, जरा कॉलेजच्या आजूबाजूने जे चालू आहे ड्रग्सचं रॅकेट, ते आमदारांना थांबवताना आलेलं, तुमच्या मुलांच्या भवितव्याशी खेळलं जात आहे, तुमचं लक्ष नाही आहे त्याच्याकडे.
एक नारा दिल से, एक नारा दिल से. एक नारा दिल से. योगेश भाऊ आगे बढ़ो. योगेश भाऊ आगे बढ़ो. श्री योगेश जनार्दन चिले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
महाराष्ट्र नवनिर्माणासाठी, पनवेलच्या परिवर्तनासाठी आणि कळंबोली शहराच्या विकासासाठी आपल्याला क्रांती घडवायची आहे आणि ती क्रांती तुमच्या आमच्या माध्यमातून घडेल अशी आशा बाळगतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेबांनी पाठवलेला इथला अधिकृत उमेदवार आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तुम्ही म्हणाल याला काय झालं, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम करतोय. मी याच्यासाठी करतोय, मी तुम्हाला फक्त आठवण करून देतोय. इथे आपल्या इथे गेले 15 वर्ष प्रशांत ठाकूर आमदार आहेत. भाजपासारख्या स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या पक्षाचे ते आमदार आहेत. गेल्या 15 वर्षामध्ये तुम्ही प्रशांत ठाकूर यांच्या तोंडून कधी सार्वजनिक ठिकाणी जय श्रीराम ऐकलंय का?
नाही.
का नाही बोलत ते जय श्रीराम? त्यामुळे माझं सगळ्या जे प्रशांत ठाकूर यांना भाजपचे हिंदुत्ववादी म्हणून मतं देतात त्या सगळ्यांना माझं हेच सांगणं आहे की भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, पण एकदा विचार करून बघा, प्रशांत ठाकूर हे स्वतः हिंदुत्ववादी आहेत का? और इथे टेकडीवरती, एअरपोर्टच्या पारगावच्या टेकडीवरती एक मशीद आहे, दर्गा आहे, अनधिकृत दर्गा आहे. त्याची तक्रार घेऊन अनेक जण आमदारांकडे गेले. आमदारांनी काय केलं त्याच्याबद्दल? त्या दर्ग्याचा तक्रारदार मी आहे, योगेश जनार्दन चिले. आणि विधानसभेच्या नंतर तुम्ही सगळे बघाल त्या दर्ग्याचं काय झालेलं असेल ते. साईनगरमध्ये अचानक मदरसे उभे राहिले, सगळे रहिवासी इमारतीतले, खाली इमारतीच्या खालच्या दुकानात दुकान जे असते, दोन मदरसे उभे राहिले अचानकच. त्या मदरशांना कुठून फंडिंग येते काय माहित नाही. अचानक बुरखे आले, सगळे वाढायला लागले, सगळे गेले आमदारांकडे. आमदारांनी काय केलं होतं? आमदारांनी दुर्लक्ष केलं. ते मदरसे आम्ही बंद केले होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. त्यामुळे ज्यांना वाटतंय की भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे म्हणून प्रशांत ठाकूर यांना मतं दिली पाहिजे, तर पहिला तुमचा गैरसमज दूर करा. आता आपण इथल्या पायाभूत सुविधांवरती येऊया. माझा तुम्हाला प्रश्न आहे, साधा प्रश्न आहे एकदम. तुम्ही सगळे इकडचे जुने रहिवासी आहात. तुम्ही 2009चा ज्यावेळी प्रशांत ठाकूर काँग्रेसचे आमदारकीला उभे होते काँग्रेसतर्फे, त्यावेळी त्यांचा जाहीरनामा बघितलाय का? त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल. मग आलं 2014, ते भाजपकडून उभे राहिले, जाहीरनामा तोच होता, मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल. त्याच्यानंतर 2017ची महानगरपालिकेची निवडणूक आली, पुन्हा जाहीरनामा तोच होता, मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल. त्याच्यानंतर 2019 विधानसभेचं निवडणूक आलं, पुन्हा जाहीरनामा तोच होता, मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल.
त्यानंतर आता 2024 ची विधानसभेची निवडणूक आली आहे. आत्ताचा त्यांचा जाहीरनामा बघा, त्याच्यामध्ये सुद्धा तेच लिहिलंय, मी तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवेल. अरे माझा प्रश्न आहे तुम्हाला, एखाद्या व्यक्तीला 15 वर्ष एखादा व्यक्ती आमदार आहे, त्याच्या घरामध्ये 5 ते 10 वर्ष खासदारकी आहे, 7-8 वर्ष महानगरपालिका ताब्यात आहे. असं असताना जर 20-20 वर्ष सत्ता तुमच्या हातामध्ये असताना तुम्हाला एखाद्या शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवता येत नसेल तर त्या शहरातल्या नागरिकांनी विचार करायचा की या माणसाला परत निवडून द्यायचं का? तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता, आजारी असता म्हणून डॉक्टरकडे जाता आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याने जी औषधे दिली आहेत त्याने तुमचा उपचार बरा झाला नाही तर तुम्ही पुन्हा त्याच डॉक्टरकडे जाता का?
नाही.
नाही जात ना?
नाही.
तुम्ही डॉक्टर बदलता ना?
हो.
मग आमदार का नाही बदलत तुम्ही जर तुमची कामं तो करत नसेल तर? तुमच्या मुलं ज्या शाळेमध्ये जातात तिथे डोनेशन थांबवता आले नाही आमदारांना अजून, शाळेच्या वाढणाऱ्या फी त्याला थांबवता आलेल्या नाहीयेत. तुमची मुलं कॉलेजला जातात, जरा कॉलेजच्या आजूबाजूने जे चालू आहे ड्रग्सचं रॅकेट ते आमदारांना थांबवता नाही आलेलं, तुमच्या मुलांच्या भवितव्याशी खेळलं जात आहे, तुमचं लक्ष नाही आहे त्याच्याकडे. खरं तर पालक म्हणा आमदाराचं कर्तव्य असतं, त्याने पोलीस स्टेशनला बसायचं, हे ड्रग्सचे रॅकेट मी माझ्या शहरामध्ये चालायला देणार नाही. एकदा तरी प्रशांत ठाकूर याच्यासाठी बसलेत का? विचार करा या गोष्टीचा, एकदा तरी बसलेत का? जर आपल्या मुलांच्या भवितव्याशी कोण खेळत असेल आपण त्याला निवडून द्यायला पाहिजे का? चुकीचं बटन दाबलं की त्याचे परिणाम असे होतात. 20 तारखेला ज्यावेळी तुम्ही ईव्हीएम मशीनच्या समोर जाल आणि चुकीचं बटन दाबाल तर हा परिणाम होणार आहे जो 15 वर्ष भोगताय तुम्ही. तुमची मुलं कुठे खेळतात? बाबा बाळा खेळतोस कुठे तू? कुठे खेळतो? हा, गार्डन मध्ये. गार्डन खेळण्याची जागा असते का? खरं सांगा मला. त्यांना खेळायला ग्राउंड हवेत. मैदानात जातोस का खेळायला? का
मैदान नाही.
मैदान नाहीये म्हणून मैदानात खेळायला जात नाही. लक्षात घ्या, लहान मुलाला विचारतो मी, मैदान नाहीये तुमच्या मुलांना खेळायला. तुमच्या लक्षात येते काय तुमच्या मुलांच्या भवितव्याबरोबर चालू आहे? शहर म्हणजे तुम्हाला काय वाटतं, फक्त इमारती असतात का? नाही, शहर म्हणजे तुमच्या मुलांना खेळण्या बागडण्यासाठी चांगली गार्डन्स आणि ग्राउंड हवे. घरी आल्यावरती प्रत्येक बापाची काय इच्छा असते, माझ्या मुलाने चांगला त्याचा शारीरिक विकास झाला पाहिजे, तो मोबाईलवर खेळत नाही बसला पाहिजे, तो मैदानात खेळला पाहिजे. पण बाबांनी विचार पण केला पाहिजे, अरे आपण ज्याला निवडून दिलं त्याने आपल्या मुलासाठी मैदानं दिलेत का?
मग जो माणूस आपल्या मुलांना मैदान देऊ शकत नाही त्या माणसाला आपण का निवडून द्यायचं, याचा खरंच विचार करा तुम्ही. अहो साधा एक तास पाऊस पडला तर आपलं एक मुलांमध्ये अख्खं भरतं, कंबरभर पाणी भरतं, कंबरभर. 15 वर्ष आमदार आहेत, तुम्हाला त्याच्यावर अजून सोल्युशन काढता आलेलं नाहीये. याच्यासारखं कंबर नाही भरतंय की नाही, पाणी भरतं की नाही एक तासामध्ये इथे? असं शहर असतं का कधी? शहराची गटर लाईन अजून 15 वर्ष त्यांना बनवता नाही आली आहे. आता हे काय सांगणार, आमची महानगरपालिका नवीन आहे. आपण ज्यावेळी महानगरपालिका निर्माण झाली त्यावेळी तुम्ही नागरिकांना एक आश्वासन दिलं होतं की पुढचे 5 वर्ष मी तुम्हाला कोणताही कर लावणार नाही. आश्वासन पाळलं का आमदारांनी?
नाही.
उलट कर लावायचं सोडून द्या, तुमच्यावरती डबल टॅक्स लावला, डबल टॅक्स.
8 वर्ष.
सिडकोचा सेवा कर वेगळा, तो तुम्ही भरलाच, पण तुमच्यावर मालमत्ता कर लावला. बरं लावला तर लावला, किती लावला? मुंबई महानगरपालिका नागरिकांना सगळ्या सेवा पुरवते, त्यांचा दर आहे 2.5 रुपये पर स्क्वेअर फीट. नवी मुंबई महानगरपालिका सगळ्या सेवा पुरवते तिथल्या नागरिकांना, त्यांचा दर आहे 5.5 रुपये पर स्क्वेअर फीट. आणि पनवेल महानगरपालिका अजून तुम्हाला सेवाच पुरवत नाहीये, तरी त्यांचा दर आहे 11 रुपये पर स्क्वेअर फीट. कोणी लावला? आमदार भांडले का तुमच्या बाजूने? उलट जे नागरिक कर भरत नव्हते त्यांना शास्ती लावायला लावली आमदारांनी आयुक्ताला सांगून. बरं जे शास्ती भरत नव्हते याने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि भर प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगतो जे कर भरणार नाही त्यांच्या विरोधात खटले दाखल करा, खटले. असा आमदार असतो का कधी? स्वतःच्याच नागरिकांविरोधात खटले दाखल करा सांगतो, असा आमदार तुम्हाला परत चालेल का?
नाही.
तुमचा ते मध्ये एकनाथ शिंदे आलेले, हा गुपचूप जाऊन कानात बोलतोय, तो जरा मालमत्ता करायचं बोला ना काहीतरी. एकनाथ शिंदेने उपकार म्हणून बोलले, ते शास्ती मी रद्द करतोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अजून अधिनियम निघालेला नाही आणि कोणतीही शास्ती रद्द झालेली नाही, आणि तुम्ही ती भरलात नाही तर तुमचा आमदार परत निवडून आला तर तुमच्या विरोधात खटले भरणार म्हणजे भरणार तो, कारण तो तुमचा आमदार नाहीये, तो बिल्डरांचा आमदार आहे. त्याने बिल्डरांसाठी FSI pass करून घेतला, पण आमचे लढण्याचे शेतकरी बिचारे त्यांच्या जागेतले 40% जागा त्यांना देणार, फक्त 100रातले 40 गुंठे जागा देणार, आणि त्या 40 गुंठ्यासाठी पर गुंठा 3 लाख ते 5 लाख त्यांनी भरायचे. म्हणजे गरीबाला ठार मारा आणि बिल्डरांना FSI मिळवून द्या, असलं तुमच्या आमदारांचं धोरण आहे. का धोरण आहे माहितीये? कारण 15 वर्षात तुम्ही गेलात निवडायला आमदार आणि तुम्ही निवडलाय ठेकेदार.
बघा सगळे पनवेल महानगरपालिकेतले अर्ध्याहून अधिक कामं कोणाच्या कंपनीला होतो? कोणाच्या कंपनीला? बाहेरच्या कंपनी आहेत का?
ठाकूर इन्फ्रास्ट्रक्चर.
नाही, आमदारांच्या कंपनीला आहेत.
ठाकूर इन्फ्रास्ट्रक्चर.
तरी तुम्हाला गेल्या 4 महिन्यात खड्डे मिळाले की नाही रस्त्यावर?
हो.
सकाळी शाळेत जाताना काही तुम्ही शाळेत मुलांना घेऊन जाता, पडलात की नाही एकदा तरी खड्ड्यामध्ये? अहो, ज्या आपण बोलतो माझ्या घरच्या महिलेला त्रास नाही झाला पाहिजे, माझ्या आईला त्रास नाही झाला पाहिजे, माझ्या बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे, माझ्या बायकोला त्रास नाही झाला पाहिजे. पण तुमची बायको, तुमची बहीण, तुमची आई त्यावेळी बिल्डिंग मधून खाली उतरते बाजारात जाण्यासाठी, मुलांना शाळेत न्यायला, त्यावेळी तिला रस्ता नाही शोधावा लागत, तिला खड्डा शोधावा लागतो आणि खड्डा तिला शोधतो पळ म्हणून खाली. ही अवस्था तुमच्या आमदारांनी इथल्या रस्त्यांची करून ठेवली. म्हणजे टेंडर ते टेंडर घ्यायचे, पण रस्ते पण आम्हाला जोड द्यायचे नाही, तरी आपण यांना निवडून देतो. कसं निवडून देतो सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कसं निवडून दिलं जातंय आमदारांना. पण माझी तुम्हाला विनंती आहे, यावेळी ही गोष्ट टाळा, यावेळी कोणाच्याही पैशाला बळी पडू नका. कारण तुमची निवडणूक 1500 दिवस चालते, 1500 दिवस, 1500 दिवसांनी तुम्हाला एकदा संधी मिळते. तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते 5 किंवा 10 दिवस टिकतील, मग त्याच्यानंतरचे 1500 दिवस तुमच्या घरच्या महिलांना त्रास सहन करावा लागणार आहे, तुमच्या मुलांना त्रास सहन करावा लागणार आहे. अरे असा कुठला बाप असतो जो 10 दिवसाच्या मजेसाठी आपल्या पोरांना पुढचे 1500 दिवस त्रास सहन करायला लावतो? काका करणार का तुम्ही असं? हा, 10 दिवसासाठी तुम्ही तुमच्या मुलांना 1500 दिवस त्रास भोगायला लावणार का? याला मतदान कराल तर पुढचे 1500 दिवस आपल्या घरातल्यांना त्रास भोगावा लागेल, हे लक्षात ठेवा. बाकी वेळोवेळी मी तुमच्या समोर येईलच. आमच्या साहेबांनी फक्त एक विनंती तुम्हाला सगळ्यांना केलेली आहे, तुम्ही सगळ्यांना संधी दिलात, सगळ्यांनी या राजकारणाचं मातेरं करून टाकलं. तुम्ही मत देताय शिवसेनेला, मत जाताय काँग्रेसला, तुम्ही मत देताय राष्ट्रवादीला, मत जाताय भाजपला. फक्त मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, तुम्ही जे मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देणार आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाच असणार आहे. आणि एक संधी फक्त तुम्ही द्याल, एक संधी, ती एक संधी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवेल एवढं मी तुम्हाला विश्वास देतो. ही panvelvidhansabha सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात प्रगतिशील मी करून दाखवेल तुम्हाला, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र सेनेचा.